काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, अखंड रामनाम स्मरणाने सत्संगती व सद्गुरु कृपा लाभते. व्रत निश्चयात्मक असावे. कोणत्याही गोष्टीविषयी मनात संशयाला थारा देऊ नये. दुष्टांच्या संगतीत राहू नये. रामनामाशिवाय काहीही केले तरी ते सर्व व्यर्थ होय. तथापि लौकिक व्यवहार करावा. लाभ अलाभाकडे डोळे लावू नयेत. अंतरंगात रामाची सगुण मूर्ती केव्हा पाहीन अशी उत्सुकता लागून राहिली पाहिजे. रामनामाविना क्षणभर देखील काळ घालवू नये. चित्त रामाशिवाय दुसरीकडे गेल्यास पश्चाताप वाटावा. रामा, इतका आयुष्याचा काल व्यर्थ गेला. तुझे नामस्मरण केले नाही. यापुढे माझ्या हातून तुझे स्मरण चुकता कामा नये असे कर. या पलीकडे मला काही नको असे म्हणून अनन्यभावाने त्यास शरण जावे. त्याची प्रार्थना करावी. नोकरी चाकरी सोडू नये, त्यावरील आसक्ती सोडावी. सर्व परमार्थ अंतरंगात असावा, बहिरंगात कधीही प्रगट करू नये. कसलाही कठीण प्रसंग आला तरी रामाची भक्ती, रामनामस्मरण सोडू नये. हेच परमप्राप्तीचे मुख्य साधन आहे. सकल साधनाचे फल रामनामची केवल. अखंड श्रीरामचिंतनात मनोलय करून त्याला साक्ष ठेवून वर्तावे. जे जे काही घडते ते सर्व श्रीरामाच्या इच्छेने असे समजावे. या कलियुगात पार व्हावयाचे असल्यास श्रीरामसेवेखेरीज अन्य उपाय नाही. रात्रंदिवस भक्तिपूर्वक श्रीरामस्मरण करीत जावे. प्रपंचधंदा सोडू नये, त्याची आसक्तीही मुळीच ठेवू नये. विधिलिखित ज्या ज्या वेळी जे जे घडणार असते ते कदापि चुकणार नाही. मग व्यर्थ काळजी का करावयाची? अर्थात त्याची बिलकुल काळजी न करता श्रीरामनामस्मरण करावे. नरजन्म वारंवार मिळत नसतो, तो दुर्लभ असतो. तेव्हा श्री समर्थांच्या अभंगातील निरीच्छ सदा राही श्रीराम राम गाई हे व्रत अहोरात्र चालवून पार व्हावे. श्री ब्रह्मचैतन्य साक्षात श्री समर्थांचा अवतार. त्यांनी मला माझा कोड नाहीसा करतो असे म्हटले. मी उलट त्यांना नको म्हणून प्रार्थना केली. अशा समर्थांचे दर्शन झाल्यावेळी आपल्या उद्धाराची मागणी करावयाची सोडून अशाश्वताची मागणी मी केली नाही, यातच काय ते समजा. वास्तविक विचार केला तर विषाच्या भांड्यात अमृत कधीतरी मिळेल का? मुळीच नाही. प्रपंच विषाच्या भांड्यासारखा आहे. विषकुंभं पयोमुखम असा संसार आहे. प्रपंचात सुख नाहीच, असल्याचा भास होतो एवढेच. समजूतदार लोक, ज्ञाते लोक प्रपंचाची विशेष आसक्ती बाळगत नाहीत. कारण मरणकाळ येतो, यमराज येऊन ज्यावेळी ओढून नेऊ लागतो त्यावेळी आई, बाप, बायका, मुले, आप्तेष्ट, संपत्ती, कीर्ती कोणीही सोडविण्यास येत नाही. एका रामनामाशिवाय ती शक्ती कशातच नाही. सदा श्री रामनामस्मरण करीत राहिल्यास आपल्याजवळ येण्याचे सामर्थ्य प्रत्यक्ष यमदेवातही नाही. म्हणून अहोरात्र श्रीरामनामाचे चिंतन करून जन्ममरणातून पार होण्याचा विचार केला पाहिजे. असो. साधकहो, भक्तांच्या साधनेमध्ये मानसपूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी सांगितलेली मानसपूजा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.